ओम नमो आदेश सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा, आनंदाचा जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या खिशातील पाकिट तुमच्या नशिबाचं दिशा ठरवू शकते? आजच्या या व्हिडिओमध्ये, विशेष या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला केवळ एक वस्तूची माहिती देणार नाही, तर पाकिट विज्ञान, वास्तू आणि असेच काही गुप्त उपाय सांगणार आहे, जे दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला करोडपती बनवण्याचा प्रवासात मदत करतील. रातोरात तुमचं नशीब उजळेल. ऊर्जेचा खेळ आणि पैसा. पैसा म्हणजे ऊर्जा. पैसा ही केवळ कागदाची नोट नाही, तर ती एक ऊर्जा आहे. जसा चुंबक लोखंडाला खेचतो, तशी तुमची सकारात्मक ऊर्जा पैशाला खेचते. त्याचबरोबर पाकिटाचं महत्त्व तर बघा, तुमच्या पाकिट म्हणजे तुमच्या वैयक्तिक ऊर्जेचं केंद्र आहे. जर तिथे कचरा, जुने बिल असेल तर लक्ष्मी तिथे कशी येईल? इथे आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल थोडक्यात चर्चा करूया. बघा, पाकिट म्हणजे पाकिटाशास्त्र, वास्तुशास्त्रामध्ये आपल्याला काय टाळायचं आहे? नकारात्मक वस्तू. अनेक लोक बघा काय करतात, पाकिटात मूर्त व्यक्तीचे फोटो किंवा देवांचे फाटलेले फोटो किंवा औषधाच्या चिठ्ठ्या ठेवतात. हे परिपूर्ण चुकीचं आहे. औषधाच्या चिठ्ठ्या ठेवल्याने आजारपणावर खर्च वाढतो. बिलांचा ढिगार, खर्चाच्या पावत्या, बिल्स म्हणजे गेलेला पैसा. त्या पाकिटात ठेवल्याने खर्च अधिक आकर्षित होतो. दर शनिवारी पाकिट स्वच्छ करण्याची सवय लावा. त्याचबरोबर आता ती वस्तू कोणची आहे, तर मी तुम्हाला दोन तीन वस्तू सांगणार आहे, पण एक प्रभावी उपाय, एक महत्त्वाची वस्तू मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील सुद्धा करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, अभिनेत्री तांदूळ, अभिनेत्र तांदूळ म्हणजे अक्षदा. अकरा अखंड तांदळाचे दाणे घ्या, त्यांना हळदीने पिवळं करा. शुक्रवारी महालक्ष्मीच्या चरणी ठेवा आणि नंतर एका लाल कपड्यात गुंडाळून पाकिटात ठेवा. हे दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्या उत्पन्नाचं स्तोत्र वाढेल. त्याचबरोबर पिंपळाचे पान देखील घ्या. तुम्ही हा उपाय कुठलाही करू शकता, तुम्हाला जसा योग्य वाटेल तसा. आता पिंपळाचे पान घ्या. पिंपळाच्या पानावर लाल चंदनाने श्री लिहा, ते वाळवून पाकिटात ठेवा. पिंपळात विष्णूचा वास असतो आणि जिथे विष्णू तिथे लक्ष्मी. त्याबरोबर तुम्हाला दालचिनीचा तुकडा घ्या. दालचिनी पैशाला आकर्षित करण्यासाठी जगात सर्वत्र प्रभावी मानली जाते. एक छोटा तुकडा पाकिटात ठेवल्याने अनपेक्षित धनलाभ होतो. आता राशीनुसार राशीनुसार हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता तुम्ही बोलताय मी उपाय सांगितला, पण हा उपाय कोणत्या माणसाने, कोणत्या राशीवाल्याने करायचं हे पण खूप महत्त्वाचं आहे. तर मेष मेष वृक्ष वृषक लाल किंवा मरून पाकिट त्यांनी वापरावं. वृषभ तीळ, ऋषभ तीळ पांढरे किंवा चंदेरी रंगाचे घटक असलेले पाकिट वापरावे. तुम्हाला कोणत्या रंगाचे पा पाकिट वापरायचे ह्या त्या लोकांनी हे पाकिट नक्की वापरा. मिथुन मिथुन कन्या हिरव्या रंगाचे पाकिट बुधासाठी उत्तम. धनु मीन पिवळे किंवा सोनेरी पाकिट. मकर कुंभ निळे किंवा काळे, पण शक्यतो गर्द निळे निवडा. कर्क सिंह पांढरे किंवा केशरी सोनेरी. धनवृद्धीसाठी असे तुम्हाला उपाय नक्की करायचा आहे. नोटा ठेवण्याची पद्धतसुद्धा खूप महत्त्वाची असते. नोट मोठ्या नोटा नेहमी वर ठेवा आणि लहान नोटा खाली. नोटा कधीही दुमडून फोल्ड करून ठेवू नका. लक्ष्मी लक्ष्मी मातेला सन्मान द्या, कारण की तिला सन्मान दिलेला खूप आवडतो. शुक्रवारी तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. पाकिटात हात ठेवून दर शुक्रवारी ओम श्री ही किल महालक्ष्मी नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. दोन हजार सव्वीस सुरू व्हायला आता काहीच दिवस उरलेले आहेत. आजच्या हे जुने पाकिट साफ करा किंवा नवीन पाकिट आणा आणि वर सांगितलेली एक एक वस्तू नक्की ठेवा. त्याचबरोबर आपण असा पण विचार करतो की आलेला पैसा कुठं जातोय, हॉस्पिटलमध्ये जातोय, घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, सतत भांडणे आहे, सतत चिडचिड आहे, असं वाटतं की एक टायमाला नजर लागलेली आहे. नजर आणि पैशाची सुरक्षा कशी करायची? बघा, अनेकदा न लोकांची नजर तुमच्या पैशावर पडते, म्हणूनच पाकिटात नेहमी एक लहान आरसा ठेवा आणि कुणी तुमच्या पाकिटात डोकवले तेव्हा त्याची नकारात्मक ऊर्जा त्या आरशावर आदळून परत जाईल. तसेच पाकिटात कधीही कोणाचे फोटो ठेवू नका, विशेषतः रडक्या लोकांचे किंवा ह हिंसक प्राण्यांचे. यामुळे पैसा येण्याऐवजी भांडण घरात येतात. त्यावेळेस मृत व्यक्तीचे सुद्धा आपल्या घरामधलं जर कुणी मेलेला आहे त्यांचे फोटोसुद्धा आपल्याला पाकिटामध्ये ठेवायचे नाही आहे किंवा फाटलेल्या देवांचे फोटो जे आहेत तर ते सुद्धा ठेवायचे नाही. जर तुम्ही मांस मंदिरात सेवन जर करत असाल तर त्यावेळी पाकिट शरीरापासून लांब ठेवा. पाकिट कधीही जमिनीवर ठेवू नका. जर तुम्ही पाकिट पाया पायाखाली किंवा जमिनीवर ठेवलं तर लक्ष्मी रुसते आणि कितीही कमवा महिना अखेरीस खिशात एक रुपया उरत नाही. त्याचबरोबर आपल्याला एक गोष्ट समजली पाहिजे की आपण पैसा खूपच मेहनत करतो, पण त्या पैशाची, त्या लक्ष्मीचा आपण मान सन्मान केला पाहिजे. त्याचबरोबर पाकिटामध्ये कचरा बाहेर काहीच कचरा ठेवू नका. आपण म्हणतो पैसा येत नाही, पण तुमच्या पाकिटात तुम्ही काय कचरा भरून ठेवला आहे? जुने बिल, लोकांची उधारी बाकी आहे, उरलेल्या चिठ्ठ्या आहे आणि फाटलेल्या नोट्या, हे म्हणजे साक्षात दारिद्र्याचं आमंत्रण आहे. लक्षात ठेवा, तुमच्या पाकिटात जर स्त्रियांचे केस किंवा लोखंडाची गंजलेली वस्तू असेल तर तुमचं कितीही नशीब चांगलं असेल तरीही पैसा टिकणार नाही. दोन हजार सव्वीस सुरू होण्याआधी पाकिट आरशासारखं स्वच्छ करा. पाकिट टॉप टीप असणं म्हणजे लक्ष्मीला रस्ता मोकळं करून देणं.
दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्या आयुष्यात जे चमत्कार होतील ते पाहून तुम्ही स्वतः थक्क व्हाल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि दुसऱ्यांचं भलं केलं की आपलं भलं होतं. कमेंटमध्ये लिहा महालक्ष्मी प्रसन्न किंवा श्री स्वामी समर्थ. अनुभव बदला. हा जर तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा आणि लाईव्ह व्हिडिओला लाईक डन करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये महालक्ष्मी लिहा, नाहीतर श्री स्वामी समर्थ लिहा, विसरू नका, जेणेकरून तुमच्या घरावर आणि तुमच्या कुटुंबावर नक्कीच कृपा होईल. आपण जेव्हा एखादी कमेंट करतो त्या कमेंटद्वारे आपल्या मुखातून आपल्या जेव्हा ते शब्द निघतात तर ते शब्दामध्ये मंत्र असतात. आपण जर हे शब्द लिहिले किंवा उच्चारणात आले तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचं प्रमाण होतं. दिवसातून एकदा तरी आपण जप केला पाहिजे. तुम्हाला फक्त पाकिटामध्ये ही गोष्ट ठेवायची आहे. ही गोष्ट ठेवल्याच्या नंतर आयुष्यामध्ये भरपूर सारे तुमचे जे काही तुमचे अडव अडवलेले कामं आहेत, जे काही तुमच्या घरामध्ये पैसे येत नाही ते नक्कीच येणार आहे. त्यामुळे तुम्हाला हा उपाय जेवढा शक्य होईल तेवढा लवकर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय जादा प्रमाणात तुम्हाला शुक्रवारी करायचा आहे. शुक्रवारच्या जर तुम्ही मंगळवारी जरी केला तरीही चालेल, पण तुम्हाला हा उपाय करताना फक्त राहुकाळ टाळायचा आहे. दिवसातून तुम्ही कितीही वेळा पण हा उपाय करा, पण तुम्हाला राहुकाळ टाळून करायचा आहे. किंवा लक्ष्मी यायचा टाईम असतो, जेव्हा दिवाबत्तीचा टाईम असतो तेव्हा जरी तुम्ही हा उपाय केला तरीही काय हरकत नाही.